नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे.
आता आपण शेपूची भजी बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे कोणताही कप असेल त्याचं तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. ही आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 5-6 तास भिजत ठेवायची आहे. जर तुम्हाला सकाळी हवं असेल तर तुम्ही रात्रभर भिजत ठेवलात तरी चालेल. मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतली डाळ आणि पाणी घालून आता आपण 5-6 तास भिजत ठेवणार आहोत. 6 तास झालेले आहेत. आता आपण पाणी काढून घेणार आहोत त्याच्यातलं. आता आपण सर्व त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरला आता फिरवून घेणार आहोत आपण. मी अर्धीच डाळ घेतली होती, पूर्ण डाळ वापरली नव्हती, तर मी पाणी न घालता फिरवून घेतलेलं आहे. छान अशी बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर पाणी लागलं तर एका दुसरा चमचा तुम्ही घालू शकता, असं काही नाही आहे, पण पाणी न घालता माझी डाळ झालेली आहे फिरून. आता हे मी काढून घेणार आहे. आता आपण बाकीची राहिलेली डाळ पण फिरवून घेऊया मिक्सरला छानपैकी. आता ह्याच्यामध्ये चिरून स्वच्छ धुवून घेतलेली शेपू घेतलेली आहे, बघू शकता. थोडीच घ्यायची आहे, म्हणजे हा कप भरलेला होता पण ती धुतल्यानंतर अशी फुगते ना, म्हणून ती जास्त वाटते तुम्हाला, म्हणजे कप जास्त वाटतो पण कमी आहे भाजी ती. तुम्हाला कपामध्ये समजली नसेल, बघू शकता. ही बघा एवढीच आहे भाजी, जास्त नाही आहे. 2 चमचा होईल इतकी कोथिंबीर घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता मिरच्या.
चवीपुरतं मीठ 1 चमचा घेतलेला आहे. पाव चमच्यापेक्षा कमी हळद आहे. अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही आता हिरव्या मिरच्या घेतल्या असतील त्या अंदाजाने लाल तिखट घाला. पाव चमचा धनाजिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला आहे, चिमूटभर हिंग आहे बघू शकता, अर्धा चमचा ओवा आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट चमचा बघू शकता तुम्ही. आणि हे आपण आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्या हाताने, हातानेच व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण इथे 2 चमचे साधं तेल घेणार आहोत. हे बघा, 2 चमचे साधं तेल घेतलेलं आहे, हे पण मिक्स करायचं आहे. आता इथे पीठ तुम्ही भज्यासारखं झालं पाहिजे, बघू शकता हे झालेलं आहे भज्यासारखं. पण समजा तुमचं घट्ट वाटत असेल तर हे मिक्सरचं भांड आहे, हे धुवून तुम्ही एखाद दुसरा चमचा त्याच्यामध्ये घालू शकता. पण आता काय गरज नाहीये, परफेक्ट झालेलं आहे, कारण मी पाणी वापरलेलं नव्हतं म्हणून तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, हा पण आपण मिक्स करून घेऊया. आपलं पीठ छान मिक्स करून झालेलं आहे, आता आपण तळून घेणार आहोत. तेल तापून घ्या छान कडक आणि कोणत्याही आकारात तुम्ही भजी काढू शकता, लहान मोठी. तेल तापून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा तुमच्या फ्लेमनुसार करू शकता, स्लो टू मीडियम, आणि मग तळून घ्यायची आहे. पूर्ण भजी समजा मोकळी झाली असेल तर तुम्ही फक्त अशी हलवून घ्या, मग तुम्हाला उलटवायची काय गरज नाहीये, कारण मोकळी झालेली आहे पूर्ण. बघू शकता तुम्ही तेलामध्ये तरंगताय, तर तुम्ही अशाच पद्धतीने तळून घेऊ शकता. आता आपण काढून घेऊया, छान तळून झालेली आहे, बघू शकता तुम्ही किती छान तळलेली आहे. अशा पद्धतीने आपण टिश्यू पेपरवर काढून घेतलेले आहेत. आता आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. आणि भजी जास्त जास्त घालू नका, मग एकमेकाला चिकटतात आणि मग खराब होऊ शकते.
ह्या भज्यांना सोडा घालायची गरज नाहीये. सोडा इनो काही नका घालू, अशीच करा, छान होतात. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. तर अशी तुम्ही करून बघा. आता बरीच भजी तर तुम्ही बनवलेली असेल, आता ही शेपूची भजी बनवून बघा आणि करा, खा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.